हाय सगळ्यांना. बघा, माझी तब्येत बरी नाही. 4-5 दिवस झाले ब्लॉग काही घेतला नाही. बघा, हे ते आरची आहे. आणि आता पण माझी तब्येत काही बरी आली नाही अजूनपर्यंत. रोज कंटिन्यू दवाखान्यात जाते मी. काय करते का तू? बघा इकडे आरची काय करते तर. आणि आई गेली तेव्हापासून ब्लॉग नाही बनवला, काही नाही. तेव्हापासून, त्याच्या आधीपासूनच बरं नाही आहे मला. 8 दिवस झाले. बघा, तू काय करत आहे मग? आणि मस्त दुखणं दुखणं चालू आहे माझं. कधी काही कधी काही, मस्त चक्कर येते मला, अंग घुमल्यासारखं वाटते, कधी डोका दुखते तर कधी उलटी होते. असं नाही चालू, काही ना काही काही ना काही. शनी लागली आहे मागे. आणि तुम्ही पण वाट बघत असाल माझ्या ब्लॉगची. म्हटलं चला आता थोडं काहीतरी करावं. म्हटलं, तू काय करत आहे? काय करत आहे तू?
कशी कशी ठेवते.
आणि दुकानात पण जाणं चालूच आहे. तब्येत बरी नसताना सुद्धा मी रोज कंटिन्यू दुकानात पण जाते.
तुला तर बोलली मी नको जाऊ, तू ऐकतच नाही.
दवाखान्यातून आले की दुकानात. त्या दिवशी पण, अखरपकच्या दिवशी पण दवाखान्यातच गेली होती, स्वयंपाक पाणी करून सायंकाळी.
सलाईन पण लावली होती त्या दिवशी.
आणि सलाईन पण लावली तिथे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पण गुरुवारला, तेव्हा पण बरं नव्हतं वाटत, तेव्हा पण अशीच गावठी औषध घेतली. आणि ते घेऊनसुद्धा आराम नाही आहे. आहे म्हणा आराम, पण माहीत नाही असं चक्करल्यासारखं लागते, अंग फिरल्यासारखं लागते. तर बघा, आता मला आज करायला जायचं होतं ब्लड टेस्ट करायला. आता उद्या जाईल ब्लड टेस्ट करायला, सोमवारला ग, सोमवारला.
उद्या की परवा?
आता हा ब्लॉग उद्या जाईल ना, म्हणजे सोमवारला जाईल. कारण की आज जाणार होती, चहासुद्धा चालत नाही, असं नुसतं पाणी फक्त, काहीच पाहिजे नाही, तेव्हाच ते ब्लड चेक करते. तर आता सोमवारला जाईल. असं आता कोणी नेणारे पण नाही ना काही नाही, ते करावं लागते. आणि पप्पाचा पण असं झालं आहे, म्हणून जावं लागते दुकानात, नाही तर काही गेले नसते.
का करा, शनी चक्र लागलं आहे मागं. आणि माझा चेहरा पण बघा कसा वाटतंय.
पूर्ण उतरलेलं.
पूर्ण असं.
पहिल्याच्या ब्लॉगमध्ये खूप वेगळं आहे आणि आता खूप वेगळं.
हां, वेगळंच. कारण की माहीत नाही, पण 8 दिवस झाले, 8 ना आजचा 9वा दिवस, अजूनपर्यंत तब्येत जागेवर नाही आली. आणि कामं पण करणं, घरचे कामं करूनसुद्धा दुकानात जायचं, दुकानातलं करून रिटर्न घरी यायचं, रिटर्न आणि रिटर्न आल्यानंतर पुन्हा घरचं स्वयंपाक पाणी करायचं, जेवण करून आराम, जेव्हा रात्री झोपते तोच आराम. सकाळी उठल्यानंतर पुन्हा आणखी रिटर्न तेच काम कंटिन्यू. जीवाला काही आपल्या आराम नाही ना काही नाही. इकडे दवाखान्यात जायचं, दुकानात जायचं, दुकानातून आलं की घरचं करायचं, घरचं करायचं आणखी दुकानात, तेच काम लागले. आणि आजी पण करते थोडं बहुत. हा आजी आता तर काही स्वयंपाक केलाच नाही मी, सकाळी केला होता तोच स्वयंपाक आहे, तोच जेवण, सकाळची भाजी आणि पोळी, भात पण केला. एवढंच आहे. काय म्हणते आजी? आजी म्हणते की तू दुकानात जायचं नाही. तिला म्हटलं जाणार नाही तर कसं होईल, गेल्याशिवाय होत नाही.
आराम कर.
आराम तर करतच आहे, आराम का करेल? पप्पा चांगले राहिले असते तर आरामच केला असता. पप्पाचं असं झालं आहे दुकानात साईल पण, साईलच्या मागे बी खूप असं जीवाच्या वर कामं होत आहे. का करते? काय झालं का तुला इथे? कशाची फोडी आली? मग कशाची आली तर माहिती नाही. चला मी म्हटलं काहीतरी गोष्टी तुमच्यासोबत शेअर करा, सांगावं म्हटलं.
4-5 दिवस झाले ब्लॉग टाकून.
4-5 दिवस झाले ब्लॉग नाही काही नाही. त्या दिवशी टाकला होता थोडासा मिनी ब्लॉग बनवला, तो टाकला होता, ते पूर्ण झाले नाही. बरं नव्हतं तर करूशा नव्हतं वाटत, बोलूशा नव्हतं वाटत, ते अर्धीच केली तेवढंच टाकून दिलं. आता पण बनवत नव्हती मी, म्हटलं चला आता खूप दिवस झाले ब्लॉग पण नाही केला, बनवला काही नाही, टाकावं म्हटलं. उद्या आहे संडे, हा ब्लॉग तुम्हाला उद्याच येईल संडेलाच. आणि चला आता पाहू सोमवारी ब्लड टेस्ट केल्यानंतर काय होते काय नाही, कशाने अंग घुमते कशाने नाही, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा काय झालं काय नाही तर. आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशाने होते काय होते, कसं वाटते काय वाटते. चला बाय.